क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित प्रॉपर्टी प्रदर्शनाचा आज जरी समारोप झाला असला तरी अनेकांसाठी ही त्यांच्या गृहस्वप्नपूर्तीची सुरुवात असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी केले. गत पाच दिवसांपासून ठक्कर डोम येथे क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित नमा नाशिक या गृहप्रदर्शनाचा आज समारोप झाला. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी, I P Kunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिंवसरा, उपाध्यक्ष अनिल आहेर, उदय घुगे, श्यामकुमार सांबळे, प्रवीण तिदमे, कामगार विकास उपायुक्त विकास माळी आणि मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मानद सचिव तुषार संकलेचा यांनी उपस्थितांचे स्वागत केले. आपल्या स्वागतपर भाषणात ते म्हणाले की शहराची प्रगती आणि अर्थकारण यामध्ये बांधकाम व्यावसायिकांचा मोलाचा वाटा असून एका गृहप्रकल्पामुळे अनेकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार तसेच व्यवसायाच्या अनेक संधी मिळतात. क्रेडाई सदस्य असणाऱ्या बांधकाम व्यावसायिक म्हणजेच विश्वासार्ह व्यव व्यवहार अशी प्रतिमा निर्माण झालेली असून प्रदर्शनाला मिळालेला उदंड प्रतिसाद ही याचीच पावती असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आपल्या मनोगतात म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे यांनी म्हटलंय की सर्वांसाठी हक्काची घरे हे केंद्र सरकारचे उद्दिष्ट असून नियमातील त्रुटी दूर करून म्हाडाकडून सकारात्मक सहकार्य करण्याचे प्रतिपादन त्यांनी केलं आहे. प्रदर्शनाचा आढावा घेताना समन्वयक नरेंद्र कुलकर्णी यांनी म्हटलं आहे की प्रदर्शन कालावधीत पन्नासहून अधिक फ्लॅट्स आणि पन्नासहून अधिक फ्लॅटचे स्पॉट बुकिंग करण्यात आले. स्पॉट बुकिंग करणाऱ्या सर्व ग्राहकांना क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे चांदीचा शिक्का भेट देण्यात आला.
नाशिककरांचे तसेच उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांचे क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. दादा, जवळपास पन्नासहून अधिक फ्लॅट इथे आज विकले गेलेले आहेत, सत्तावन्न फ्लॅट विकले गेले आहेत आणि पन्नासहून अधिक प्लॉट विकले गेले आहेत या पाच दिवसामध्ये. क्रेडाई नाशिक मेट्रो ही बांधकाम व्यवसायाची सर्वात मोठी संघटना. जवळपास एक हजाराहून रेरा मेंबर आणि रेग्युलर मेंबर आहेत. पस्तीस वर्षाची लेगसी या क्रेडाई नाशिक प्रॉपर्टीच्या एक्सपोला आहे. आपण सगळेजण आज क्लोजिंग सेरेमनीसाठी इथे जमलेलो आहे. आमचे अध्यक्ष आदरणीय श्री गौरवजी ठक्कर यांच्या संकल्पनेतून चौदा ते अठरा ऑगस्ट ही तारीख आपण निवडली, कारण फेस्टिवलच्या अगोदर ती तारीख असेल तर आपल्याला पुढे हे करणं सोपं जाईल, या अनुषंगाने ती तारीख निवडली आणि आज तो आपल्याला रिझल्ट मिळाला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने उलाढाल झाली आहे आणि आमच्या बांधकाम व्यावसायिकांनी फेस्टिवल सुरू होण्या अगोदरच दिवाळी साजरी केली आहे.
क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर म्हणाले, आंतरराष्ट्रीय दर्जाचे हे गृह प्रदर्शन अनेक कारणे कारणांनी यशस्वी ठरलेले आहे. या प्रदर्शनास नाशिक, उत्तर महाराष्ट्र तसेच महाराष्ट्रातील विविध शहरातून नागरिकांनी आवर्जून भेट दिली. या प्रदर्शनामुळे नाशिकचे ब्रँडिंग होण्यास मदत झालेली आहे. ग्राहकांच्या बदलत्या आवडीनिवडीची झलक या प्रदर्शनात पाहायला मिळाली. टाउनशिप ॲम्युनिटीज यासोबतच मोठ्या घरांकडे असणारा नागरिकांचा कल दिसून आला.
अल्टरनेट इयरला आपण प्रॉपर्टी एक्सपो सादर करीत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या चार दिवसांपासून संपूर्ण नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या नागरिकांच्यासाठी हा एक्सपो या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मला वाटतं की आज समारोप या प्रकल्पाचा होणार आहे. समारोप तर आज होईल, परंतु खऱ्या अर्थाने या काळामध्ये ज्या नागरिकांनी याला भेटी दिलेल्या आहेत ते ग्राहक आता संबंधित लोकांकडे जाऊन त्यांचं मनातलं स्वप्न त्या ठिकाणी साकारणार आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय रंजित असलेले या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व सन्माननीय पत्रकार मित्र, मला आठवतं की मागच्याही काळामध्ये अशाच पद्धतीचा एक्सपो आपण नाशिकमध्ये संपन्न केला होता आणि त्यावेळेस बांधकाम क्षेत्रावर काम करणाऱ्या कामगारांच्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत ते साहित्य वाटपचाही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी संपन्न केला होता. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे की ज्या पद्धतीने निसर्गानेच आपल्याला नाशिकला एक चांगला ठेवा दिलेला आहे त्याचा वापर करत नाशिकला येणाऱ्या काळामध्ये एज्युकेशनल हब आपण करू शकतो का, या दृष्टिकोनातून एक संकल्पना आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपण एकदा बसून त्यावर आपण सविस्तर विचार मंथन करून पुढे जाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करूया. आज मला आनंद झाला की अगदी सामान्य लहानातल्या लहान माणसाला त्याच्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. मला वाटतं की त्यासाठी आपण छोटे छोटे प्लॉट्स पासून तर अगदी मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातली सर्व उंच इमारत आपण नाशिकमध्ये त्या ठिकाणी करायला घेतलेली आहे आणि म्हणून निश्चितपणे आपल्या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
मंत्री दादा भुसे यांनी पुढे म्हटलं आहे की निसर्गाने भरभरून दिलेल्या नाशिकमध्ये आगामी दोन वर्षानंतर कुंभमेळा होतो आहे. या कुंभमेळ्यात देशविदेशातून येणाऱ्या सर्व भाविकांसाठी हा कुंभमेळा स्मरणीय करण्यासाठी तसेच नाशिकची ओळख एज्युकेशन हब म्हणून होण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र प्रयत्न करावेत असे आवाहन देखील त्यांनी केलं आहे.
सोहळा नाहीये, हा एक नवीन अध्याय सुरू आहे सेल्सचा. पुढच्या सहा महिने आम्ही या इथे जे गोळा केला त्याच्या सेल्सचा एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. आमची टीम जी लेड लीड केली होती मनोज खिवनसरा, नरेंद्र कुलकर्णी आणि ऋषिकेश कोते यांच्यामुळे मला असं वाटतं खूप अभिमान वाटतो. खूप चांगला असा हा एक्सपो इथे ऑर्गनाईज झाला. सर्व नाशिककर, पार्टिसिपेंट्स, मीडिया, ब्रांचचे मेंबर्स, तीन दिवस दादा इथे ग्रीन कुंभचा संकल्प आम्ही केलं. चर्चासत्र रोज दुपारी ठेवले होते. आमचे सगळे पास्ट प्रेसिडेंट्स ज्यांनी ही एसओपी दिलेली आहे क्रेडाईच्या कामाची. दादा, एक थोडक्यात सांगतो की आम्ही एक्सपो का करतो. आपल्या भारतात तीन एसेट क्लास आहेत दादा, रिअल इस्टेट, गोल्ड आणि स्टॉक. आम्हाला रिअल इस्टेट कळतं, गोल्ड सर्वांनाच कळतं आणि स्टॉक मार्केट कोणालाच कळत नाही. म्हणून आम्ही इथे एक्सपो मधून रिअल इस्टेट मधली गुंतवणूक का सर्वात जास्त चांगली आहे आणि काय याचे रिटर्न चांगले मिळतात हे दाखवण्याचं, हे समजवण्याचा लोकांना प्रयत्न करतो. दादा, आम्ही काही दिवसापूर्वी एरोनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घेतला. तशाच धर्तीवर आम्ही एड्युनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घ्यायची आमचा मानस आहे. त्यात आपलं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे की एज्युकेशनमुळे सिटीची इकॉनॉमी कशी ग्रो होऊ शकते. चांगला एच आर इथे आपण निर्माण केला नाशिकमध्ये तरच चांगली इंडस्ट्रीज येतील. या याच्यासाठी आम्ही हा उपक्रम इथे सादर करणार आहोत.
तसेच अनेक साईट व्हिजिट देखील या कालावधीत झाल्या असून आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर अनेक बुकिंग होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. औद्योगिक, शैक्षणिक, धार्मिक आणि कृषीपूरक उद्योगाच्या अनेक संधी नाशिकमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे रोजगार आणि व्यवसायाच्या अनेक संधी नाशिकमध्ये आहेत. नाशिकमध्ये रिअल इस्टेटमध्ये गुंतवणुकीसाठी सध्या अत्यंत योग्य आणि पोषक वातावरण असून तुलनात्मकदृष्ट्या नाशिकमध्ये रिअल इस्टेटचे दर कमी असल्याचे देखील त्यांनी नमूद केले. या प्रसंगी माजी अध्यक्ष जितुभाई ठक्कर, सुरेश पाटील, अनंत राजेगावकर, किरण चव्हाण, सुनील कोतवाल, उमेश वानखेडे, रवी महाजन यांची देखील उपस्थिती होती. प्रदर्शनाचे समन्वयक ऋषिकेश कोते आभार प्रदर्शन करताना म्हणाले, सर्व क्रेडाई सदस्यांनी अतिशय सकारात्मक ऊर्जेने प्रदर्शनात आपला सहभाग नोंदवला आणि त्यांच्या या सहभागाने तसेच नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने प्रदर्शन यशस्वी झाले. या प्रदर्शनाचे औचित्य साधून ग्रीन कुंभ याबाबत देखील चर्चासत्र आयोजित करण्यात आले आणि या चर्चासत्रात विविध तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. उत्कृष्ट स्टॉलसाठी पुरस्कार प्रथम वास्तू ग्रुप, द्वितीय ठक्कर ग्रुप लिमिटेड, तृतीय कन्स्ट्रोवेल प्रायव्हेट लिमिटेड, चतुर्थ स्पॅन कंस्ट्रक्शन. प्रदर्शनात दीपक बिल्डर अँड डेव्हलपर यांचे मुख्य प्रायोजकत्व लाभले. तसेच ललित रुंगटा ग्रुप आणि रवी महाजन बिल्डर आणि डेव्हलपर्स यांचे देखील सहकार्य लाभले. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शहा, विश्य वृषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, समीर सोनवले, मनोज लाडानी, हर्षल हनुमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन भडजा, मयुरेश चौधरी, रिषभ तोडरवाल, क्रेडाई युवा विंग समन्वयक आदित्य भातंबरेकर, सहसमन्वयक अजिंक्य नाहर यांनी विशेष परिश्रम घेतले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.